नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर श्रावण महिना चालू झाला आहे. तर श्रावण महिन्यामध्ये आपण बऱ्याच सेवा करतो, उपाय करतो. तर सेवा करत असताना बऱ्याच वेळा काय होतं आपल्याकडून की आपण उपाय करतच नाही, त्यामुळे आपल्याला त्याचं पाहिजे तसं फळ मिळत नाही. तर आता आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती कोणतं तरी काम करत आहे, तर त्या प्रत्येक कामामध्ये अडथळे येत असतील किंवा त्या व्यक्तीला शनिदोष असेल किंवा घरामध्ये आपल्या एखादा सतत व्यक्ती आजारी असेल, तर त्यावेळेस काय होतं की घरामध्ये पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडत असतात. तर मग आपले भाग्य उजळण्यासाठी म्हणून मग आपल्याला शनिवारी काय करायचं आहे, काळ्या तिळाचा आपल्याला उपाय करायचा आहे. शनिवार जो आहे तर हा शनिदेवाचा असतो. जर आपण पहिल्या शनिवारी हा उपाय करता नाही आला तुम्हाला, तर मग तुम्ही श्रावण महिना संपेपर्यंत कोणत्याही शनिवारी केला तरीही चालेल, किंवा मग श्रावण महिन्यात जेवढे शनिवारी येतील तेवढे शनिवारी पण तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. उपाय करत असताना सेवा आहेत त्या सेवा पण करायच्या आहेत. तर आपल्याला काय होतं की बऱ्याच वेळा कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही किंवा सतत काम करण्याचा कंटाळा वगैरे येतो. तर त्यावेळेस मग घरामध्ये आपल्या काही दोष असतात, तर ते दोष दूर होण्यासाठी आणि एखाद्या व्यक्तीला शनिदोष असतो तर शनिदोष पण दूर होण्यासाठी आपल्याला काही सेवा उपाय करणे महत्त्वाचे असते. तर मग हा उपाय तुम्ही शनिवारच्या दिवशी करायचा आहे. तर आता उद्या आहे शनिवार, तर मग उद्या पहिला शनिवार आहे म्हणून मग तुम्ही या दिवशी पण हा उपाय केलात तरीही चालेल. शनिवारचा जो दिवस आहे तर तो हा शनिवार हनुमानाचा दिवस आहे, म्हणून आपल्याला भगवान हनुमानाची सेवा जास्त करायची आहे. तर त्या सर्व आपल्या समस्या दूर होण्यासाठी म्हणून आपल्या आपण श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराच्या तर सेवा वगैरे करतच असतो. आता शिवशंकराची पूजा आपण प्रत्येक श्रावण सोमवारी आवर्जून करत असतो. आता काही जणांनी श्रावण महिन्यामध्ये पा पारायण चालू केले असतील. आता ज्यांनी त्यांनी वेगवेगळ्या सेवा चालू केल्याच असतील भगवान भोलेनाथाच्या, तर आपण ज्याप्रमाणे भगवान भोलेनाथाची सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला हनुमानाचीही पूजा सेवा करायची आहे. कारण की आपण शनिदेवाची जरी सेवा केली नाही तर मग आपल्यावरती जे पण काही शनिदोष असतील तर ते दोष दूर होण्यास मदत होणार नाही. म्हणून आपल्याला शनिवारच्या दिवशी हनुमानाची आपल्याला म्हणा किंवा शनिदेवाची आपल्याला पूजा करायची आहे. तर त्याचसाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता ते पाणी मग स्वच्छ घ्यायचं आहे, त्यासाठी पिण्याचं पाणी घेतलात तरीही चालेल. नंतर मग काय करायचं आहे, ते पाणी घेऊन आपल्याला त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आता काळे तीळ जर बऱ्याच जणांना माहिती नसेल तर जिथे पूजेचं वगैरे साहित्य भेटतं तर तिथे तुम्हाला काळे तीळ भेटतील, किंवा मग तुमच्या घरी वगैरे असतील तर तुम्ही ते काळे तीळ घेऊ शकता. आता फोटोमध्ये ज्याप्रमाणे दिसतात तसे काळे तीळ आहेत. म्हणजेच काय होतं की बऱ्याच जणांनी नवीन सेवा किंवा उपाय करायचे असेल तर त्यांना ह्या वस्तू माहिती नसतात. तर यामध्ये काय करायचं आहे, मग थोडेसे आपल्याला एक चमचाभर काळे तीळ टाकायचं आहे त्या पाण्यामध्ये. मग नंतर लाल चंदन जे आहे तर ते लाल चंदन पण टाकायचं आहे पाण्यात, आणि चमचाभर आपल्याला कच्चं दूध टाकायचं आहे.
आता हे दूध तुम्ही गाईचं टाकलात तरीही चालेल, जर गाईचं नसेल तर मग म्हशीचं पण टाकू शकता. शक्यतो तुम्ही गाईचंच टाकायचं आहे. आणि त्यामध्ये एक बेलपत्र टाकायचं आहे. हे जे जल आहे तर हे आपल्याला शनिवारी हा उपाय करायचा आहे. आणि मग हे सगळं घेऊन आपल्याला जिथे कुठे शिवमंदिर असेल, म्हणजेच की भगवान भोलेनाथाचं जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे मग आपल्याला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर जी तुमची कोणती इच्छा असेल, कोणतीही असेल, घरामध्ये पैसा टिकून राहत नाही किंवा घरामध्ये आपल्या सतत काय अडचणी येत असतील किंवा एखादी व्यक्ती आहे ती खूप कष्ट करते पण त्या व्यक्तीला पाहिजे तसं यश मिळत नसेल, जे पण काय असेल तर भगवान भोलेनाथाला हात जोडून तुमची प्रार्थना म्हणजेच की तुमची इच्छा सांगायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आता आपल्या घरामध्ये पितृदोष आहे तर त्यावेळेस आजारपण असतो, पैसा टिकून राहत नाही, घरामध्ये सतत वादविवाद होतात, तर त्यावेळेस मग या घरामध्ये पितृदोष असल्यावरच ह्या सगळ्या गोष्टी घरामध्ये घडत असतात. म्हणून मग पितृदोष दूर करण्यासाठी पण आपल्याला श्रावणातील दुसरा दिवस म्हणजेच की श्रावण एवढा पवित्र दिवस आहे तर त्या दिवशी शनिवारचा दिवस हा सगळ्यात खूप महत्त्वाचा मानला जातो. ज्याप्रमाणे आपण श्रावणी सोमवारचा पण आपण उपवास वगैरे करतो, पूजा करतो, त्याचप्रमाणे शनिवार हा शनिदेवाचा असतो आणि आपले दोष दूर होण्यासाठी मग आपण शनिवारच्या दिवशी हे जे उपाय आहेत, सेवा आहेत त्या करायच्या आहेत. आणि नंतर मग काय करायचं आहे आपल्याला, ते जे जल आहे तर ते जल भगवान शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग ते अर्पण करून झाल्यानंतर तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. तर हा एक उपाय आपल्याला आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. आता आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी आहे त्या व्यक्तीला सतत आजारपण आहे, सतत दवाखाने करत आहे, मग त्यावेळेस काय होतं की घरामध्ये आपल्या पितृदोष असल्यानंतर पण ह्या गोष्टी घडतात. घरामध्ये पैसा टिकून राहत नाही, खूप पैसा येतो पण कुठे पैसा खर्च होतो हे समजत नाही किंवा आलेला पैसा घरापर्यंत येत नाही. किंवा मग आपल्या घरामध्ये एखादी व्यक्ती अशी आहे की ती खूप कष्ट करते तरी पण घरामध्ये सतत वादविवाद होतात, मुलांमध्ये वादविवाद होतात, मोठ्या व्यक्तींमध्ये वादविवाद होतात. तर त्यावेळेस आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहेत आणि काळे तीळ टाकल्यानंतर काळी मोहरी जी आहे तर काळी मोहरी पण आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आणि एक दिवा घ्यायचा आहे आपल्याला. त्या दिव्यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. काळे तीळ टाकल्यानंतर थोडी त्यामध्ये काळी मोहरी टाकायची आहे त्यात. नंतर मग तो जो दिवा आहे तर तो जिथे कुठे पिंपळाचं वृक्ष असेल तर तिथे आपल्याला जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम काय करायचं आहे, पिंपळाच्या वृक्षामध्ये शनिदेव वास करतात, सगळे देवी देवतांचा वास असतो, म्हणून मग शनिदेवांचा पण त्यामध्ये वास असतो. म्हणून सर्वप्रथम तिथे गेल्यावर अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा प्रज्वलित करत असताना एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे आणि त्यावरती मग आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि एक प्रदक्षिणा मारायची आहे. आणि ते जे आपण तांब्या भरून जल घेऊन गेलं आहे तर ते जल आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. एकच प्रदक्षिणा घालायची आहे आणि मग एकाच प्रदक्षिणेमध्ये ते जल आपल्याला अर्पण करायचं आहे. जल अर्पण करत असताना ओम शनैश्चराय नमः असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता जल अर्पण के केल्यानंतर हे जे जल आहे तर ते कधी आपण कोणत्या वेळेमध्ये अर्पण करू शकतो, तर सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे किंवा मग दुपारी चार ते सायंकाळी सातच्या आतच आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे. कारण की पिंपळाच्या वृक्षामध्ये पितरांचाही वास असतो असे म्हटले जाते. म्हणून मग आपण दुपारच्या वेळेमध्ये कोणतेही जल म्हणा किंवा कोणतीही सेवा पिंपळाच्या वृक्षाखाली आपल्याकडून केली जात नाही, कारण की दुपारच्या वेळेमध्ये अलक्ष्मी असते. म्हणून मग आपल्याला ह्या ज्या सेवा आहेत, हे जे जल आहे तर सकाळीच अर्पण करायचं आहे किंवा मग तुम्ही चार ते सात या वेळेमध्ये पण अर्पण करू शकता. तर आता शनिवारच्या दिवशी त्याचप्रमाणे आपल्याला काळ्या कुत्र्यांना पण भाकरी खाऊ घालायचं आहे, कारण की अतिशय शुभ मानले जाते शनिवारच्या दिवशी, शनिदेव प्रसन्न होतात. गाईला पण तुम्ही मग शनिवारच्या दिवशी एखादी चपाती म्हणा किंवा मग केळी म्हणा खाऊ घालू शकता. तर एखादा काळा कुत्रा असेल तर त्या काळ्या कुत्र्याला तुम्ही आजच्या दिवशी भाकरी आवर्जून खाऊ घालायची आहे. आणि एक कोळसा घ्यायचा आहे आपल्याला, काळा कोळसा, आणि घेऊन तो कोळसा घेऊन एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे. आता हा काळा कोळसा पाण्यामध्ये विसर्जित केल्यामुळे काय होईल की नोकरीमध्ये म्हणा किंवा व्यवसायामध्ये म्हणा प्रगती होते. म्हणून मग हे जे उपाय आहेत तर हे अतिशय प्रभावी असे उपाय आहेत. शनिवारच्या दिवशीच हे उपाय आपल्याला करायचे आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील आणि आपले भाग्य जे आहे ते उजळल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मग आपल्याला हे उपाय जर तुम्हाला पहिल्या शनिवारी नाही करायला शक्य झालं तर तुम्ही पुढील शनिवार जे येतील त्या शनिवारी पण हे उपाय आवर्जून करू शकता. तर मग आजचा व्हिडिओ इथे संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.